चित्त शुद्ध. चांगले पुत्र जन्माला येण्यासाठी आई आपल्या खांद्यावर आहे, ही अशीच पताका आपल्या खांद्यावर आहे. आपण जबाबदारीपणाने आपल्या जोपर्यंत कधी जाणार नाही. मी आणि माझे विसरले जयाचे अंतकरण पार्थात विसरतो. काय विसरतो? विसरले तया थोर झाली हानी, चुकती लावे भोजन करावे, भोजन करावे वेळोवेळा कळाला नाही तरी देव कळाला. काय करावे शिल्लक? इथल्या तीर्थक्षेत्राचा दर्जा असा आहे, पंढरपुराचे गादीचे मालक मठाधिपती हरिभाऊ महाराज बडवे, माऊली माऊली फॅशन दुकान आहे, माऊली फॅशन. एक घसरलेला माणूस एक संसारात कोणाची ताकद? गुरुची. त्या परंपरेतले शिष्य म्हणायचे. यांच्या काही शरणा नागरामाय, मुक्तामाय, तिच्या काही दोन चार महिला होत्या, आमचे गोपादा होते. दररोज पण खरंच बोलतो. पण आज या खंडेराय मागे पुढे उभा राहे सांभाळी, आली आघात निवाराय. ज्या ज्या ज्यांचं जीवन सर्व देवाशी समर्पित केलंय. अरे एक महिला आहे, एक स्त्री म्हणून जन्माला आली, दान धर्म करून पुण्य कमावते. हे आपण सुपाऱ्या खाऊन दात रंगून गेले. आपल्यातले अवगुण घालवण्यासाठी इथे इथं आल्यानंतर अवगुणी अवगुण बोला. माझं पण केले तुकोबाराया संप्रदायाची कळत झाली. तुम्हाला मला काय इथं खर्ष कोबाडे आहे, तिकडे शिवाजी धुमाळ, आमचा शिवाजी दीपक धुमाळ खूप सेवा करतो गडीत तो. आमचा गोविंद अण्णा भोसले आहेत, आमचे उल्हास भाऊ आहेत, आमचे सिकंदर अण्णाचे दोन्ही मुलं बाळू आहे, आपला थोरला. कशाचं व्यसन होतं? सुपारीच्या खांडाचं सुद्धा व्यसन होतं. म्हणून स्वराज्याची स्थापना वयाच्या किती वर्षी केली? छत्रपती संभाजी महाराजांनी बुध घोषण नावाचा ग्रंथ दिला. आपल्या.
हे धर्म टिकवण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज हे देऊळ, हे मंदिर, मंदिराला दिसणारा कळस काही राहिलं नसतं. निजाम काळाच्या इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर एकच राजा, इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. धारेवर सुंदर पवित्र दरबारामध्ये हा जो या जागेवर आल्यावर प्रसन्न वाटतो. माझ्या आयुष्यात झाली असेल दरबारामध्ये कीर्तनाची सेवा खंडोबारायांच्या पहिल्याच वेळेला जावं, त्याला मानाने सन्मानाने गुरुचं पाठबळ आहे म्हणून मी तो उभा आहे. ज्याच्या जीवनामध्ये गुरुच नाही, घरचा महागुरु आहे, त्याचं जीवन दोन ते बाजारात विकायला, कुठं बाजारात विकायला नेले. एकाला धोब्याच्या गळवाची मजा होती. त्याचं काम काय होतं, पाठीवर टाकलेलं वजन नदीपर्यंत न्यायचं, त्या घाटावरती टाकून नदीच्या कडेने मारत. ती मुलगी एक डोंबाऱ्याची त्या दोरीवरती नाचायची आणि ती वाजवताना तो डोंबारी सांगायचा, बघ तू बोलू का थोडं. चंद्रभागेला गेल्यानंतर सारे पाप धुवून म्हणायचं का ती चंद्र आपल्यासाठी अजिबात वाट तिथं जाण्यासाठी नामदेवराय आहेत, तुकोबाराय आहेत, ज्ञानोबाराय आहेत, सकळ साधू संतांसाठी ती आगमन ही परंपरा चालवावी लागते. माझ्या माझ्या वडिलाची मनाला शांती भेटते, मनाला शांती भेटते. उगं शांती नाथ देवा माझे आता कुणा कुणाला नामस्मरण घडलंय हातवरी करायचं. तिथं काही बोलायचं तवापासून आणि बंधनात आहे. पण असं तिथं नामस्मरण घडत समागम. पण संत कळायला पाहिजे ना, ज्याला आपलं म्हणलं त्याला संत म्हणा. व बराबर गळ्यात माळा, दावी वय होणार नाही, पतन होईल संताची. पडाल नरका नटून जरी समाजामध्ये पडतो त्या
तयाचे संतती तयाचे राहील ते ठाई पडून पडून राहीना ते ठाई राहील ते ठाई उगाच संताची पायी. अखंड जया तुझी प्रीत कमळापती उगवाला
नामस्मरण घडो संत समागम वाऊगाची भ्रम.
यात्रा मुखी मुखी राम
तिथंच आपल्याला थांबायला परवानगी आहे, पण आपलं तसं नसतं. थांबला तिथं थांबायचं असतं, पण आपली वळवळली टपरी दिसले की आपण धावतो चाललो, पायाची वाट लागत काळीता. हे मी माझ्या मनचं काही बोलत नाही, माझ्या बद्दलचं काही बोलत नाही. वृक्षाची आपण बोलणारा तोय साळून खंडोबाराचं स्वरूप आहे. बोलणारा मालक माझ्या आदर्श रूपाने उभा आहे. कशी करावी, दिंडी कशी चालवावी, दिंडीचे नियम कसे पाळावे.
ही तीर्थयात्रा करा. गुलाबजाम बाहेर हा, जरा तर बस आता खाल्लास, थोडी शांत घे. एक सांगू का तुम्हाला, पूर्वीच्या काळामध्ये अशी लेटीची सोय नव्हती. अशी कीर्तनकारापासून सुरुवात करावं म्हणजे दुसऱ्याला लागेना. आमच्या घरात दररोज नाही, पण आमच्यामध्ये काही बदल नाही. आता तुम्हाला वाटतं ही महाराज लोकांच्या बायका घरी गेल्यावर अर्ध्या उभारतात. सुरवराची दाटी उभ्या जोडून हाती, काकडाच करावं लागतं हो. मग पाट कसं तरी उठतं, मग उठल्या रडू नको बाळा, मी पाण्याला जाते,
हे पाण्याला, हे पाण्याला जाते, पाणी येते. रडू नको बाळा, चांदीचा भोवरा तुला, चांदीचा भोवरा.
झोका मी देतो पाणी घेऊन येते. जिजाई साहेब म्हणायच्या, माझ्या माय बापे बापे बरे नाही गे. बघा, लेक ज्यावेळी बाहेर जातात बिचाऱ्याच्या काय अवघड आहे, माझ्या मायबापानं माझं खूप वाटोळ केलं. कोण म्हणतं? आजही मुलगी म्हणते. बघा, पाठीमागं कधी करायचं कधी करायचं, ज्याच्या पोटात तुकोबाराने पिढा गेली ना, राज तुका आकाश आहे, अणुपेक्षा लहान आहे तुकोबारायचं जीवन, रेणूपेक्षा मोठा आहे, आकाशापेक्षा मोठा आहे. दर्शन, आई साहेबाचं दर्शन गेले असते, पण ती बी आपली अवस्था अशी आहे. पण तुकोबाराने सहन केली. तुमच्या आमच्या जीवनामध्ये जर तशी परिस्थिती आली असती, आपण पंढरीनाथ भगवान, जगद्गुरु तुकाराम महाराज, पायी तीर्थयात्रा मुखी राम नाम, हाची माझा नेम सिद्धीने.
वाऊगाची ब्रह्म नको देवा. ज्याला हात आहे त्याने वरी करा, ज्याला हात आहे त्याने वरी करा, ज्याला नाही त्यांनी करू नका, थोडं वरी करायचं. पुन्हा असं असं करू नका. असे झाले माणसाचे. हा वर हात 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 वरी करा. वा वा वा. कुर्मदास किलकिल्या डोळ्याने पाहणारा, त्याला हातही नाही, तो ऐकायला दिंडी आली, तो सावरीमध्ये जायचा आणि तिथल्या वारकऱ्याला काय सांगायचं? कुर्मदास जीव वारी मजल दर मजल करत वारी करणाऱ्याला विचारा, हा उगू गुलाबजामुन खाणाऱ्याला विचार करता. धरू भलं मला तर ते गोर करणारी मावशी भेटली. गोर कळतं का तुम्हाला? गोर करणारी हा ब्युटी पार्लर किती घेता? म्हणजे 300-400 रुपये घेते. म्हणजे काय काय करता? काय नाही, म्हणजे भुया कापते, भुया इथे फटीत चमकी ते आमचा तिच्या वरला बाजार आहे. विठ्ठल विठ्ठल. कुठं होता आपला विषय? तो शिष्य वारकरी होता. भानुदास महाराज आले जवळ. तो आता धुळीने बाकलेला, आता दम धर, आता झालं पंढरपूर जवळ आले गड्या, त्याला काही दम निघना. त्याचं अवसान पोत झालेलं होतं. माझा भाव आहे तो. मी पंढरपूरला जाणाऱ्या वारकऱ्याला म्हणतो, जरी कर हा म्हणा, पण माणसं म्हणत नाही तो. बघा, बोलायचं असेल तर देवाला इकडे लक्षात द्या, देव आपल्याला.
आणि काही नाही, आणि काही नाही.
एका जनार्दने सेवा नामस्मरण वाऊकाचे ब्रह्म नको देवा. वाऊकाचे ब्रह्म नको देवा. आ आ.
नको देवा, नको देवा, नको देवा.
उपदेश सगळा झालाच पाहिजे. देवाचं भजन आहे ना, त्याचं खंडोबाचंही भजन आहे. माहित आहे?
नको नको घालू पिंगाग, नको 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 घालू अवघा धागड धिंगाग.
हा, एक साथ टाळी टाळी. या दरबारामध्ये.